नमस्कार. हर्षल सुर्वे आणि रोहन स्वामी प्रोडक्शन निर्मित कॉफी विथ इन्फ्लुएन्सर याच्या पहिल्या भागामध्ये आज आपल्यासोबत आहे kolhapurचा रांगडा गडी, ज्यानं kolhapurच्या बाहेर सुद्धा आणि maharashtraभर kolhapurची रांगडी भाषा पसरवण्याचा तो चांगला प्रयत्न करतोय, अशा आपल्या सुम्या भावा म्हणजे अर्थातच RJ Sumit याचं या भागामध्ये स्वागत.
नमस्कार.
आता पहिल्यांदाच एक कोल्हापुरी म्हणून आम्हाला सुरुवात ही तुझ्यापासून करायची होती, त्यामुळं पहिला तुझा असा प्रश्न आहे की म्हणजे सुम्या भावा काय आणि लाडका सुम्या, त्याच्यापासून RJ Sumit याचा प्रवास, हे क्षेत्र कसं निवडलंस याच्याबद्दल तू काय सांगशील?
बरोबर. <laughs> नमस्कार, माझं नाव RJ Sumit आणि पहिल्यांदाच म्हणजे एका रांगड्या व्यक्तिमत्वाबरोबर बसून असं कोल्हापुरी भाषेत पहिल्यांदाच पॉडकास्ट द्यायला लागलो. लय भारी वाटते. कारण काय होते माहिती काय, प्रत्येक वेळी जिथं जिथं पॉडकास्टसाठी गेलोय किंवा इंटरव्ह्यूसाठी गेलोय तिथं मग टिपिकल ती सोफिस्टिकेटेड लँग्वेज, पुण्यात राहत असल्यामुळे मग ती पुणेरी लँग्वेज जराशी बोलावी लागते आम्हाला.
कसा आहेस, जेवलास का, असं वगैरे ना?
<laughs> त्यामुळे तो थोडासा एक वेगळा विषय होतो की. आणि kolhapur म्हटलं की कसं ते रांगडं पण दिसतंय आपल्या बोलण्यात असू दे, आपल्या वागण्यात असू दे. आणि याची सुरुवात जी काय झाली होती ती काय अशी काय माझी कॉलेज किंवा स्कूलपासून झालेली नाही. मी कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये कधीच म्हणजे थिएटर केलेलं नाही किंवा नाटक किंवा काय म्हणतो आपण त्याला भाषणं वगैरे दिलेलं नाही. दुसऱ्याने जी काय भाषणं केलीत तेवढे आम्हाला खाली बसून माहिती, अध्यक्ष माझे पूज्य गुरुजन वर्ग एवढंच आहे आम्हाला, यापुढे काही येत नव्हतं. मग ते इंजिनिअरिंगला असताना त्यावेळी जरा रेडिओ ऐकायचं एक फॅड आलेलं, त्यावेळी हेडफोन लावायचं आणि रेडिओ ऐकत बसायचं. मग तिथून मग ती जर्नी सुरू झाली. तोपर्यंत कॉलेजमध्ये असताना कसं आपण रेग्युलर आता kolhapurात राहतोय म्हटलं जरा संत्या, सुम्या, आक्या ही एक पद्धत आहे आपल्याकडे बोलायची. आता तुम्हाला जसं दादा म्हणले की बाबा सुम्या भावा किंवा सुम्यादा ही गोष्ट आत्ता पण तुला म्हणतात काही लोक, ते आपलं पण आहे खरं तर.
बरोबर.
RJ Sumit वगैरे किंवा सुमित सर किंवा RJ sir हे म्हणणारे लोक पण आहेत, पण ते असतंय बघा की आपले मित्र व्हाईट कॉलर पण आहेत आणि मग असे पण आहेत.
बरोबर, रांगडी पण आहे.
<laughs> ते ज्यांच्यासोबत तुम्ही बसताय त्यांच्यासोबत तुमचं ते काय म्हणतात त्याला की आपण ते कनेक्शन तुमचं स्ट्रॉंग बनवायचं असेल तर तुम्हाला त्यांच्यासारखं राहायला
म्हणजे जैसा देश वैसा भेस असं एक पिक्चर होतं तसं, म्हणजे जशी त्याची संस्कृती असेल तसं आपण वळवून घ्यायचं, ते आपल्या कोल्हापूरकरांची खासियतच आहे.
वैसा भेस. हा, एक्झॅक्टली. बरोबर बरोबर.
दुसरा प्रश्न आहे की मला माहिती आहे, कारण मी तुला लहान असं म्हणजे तू RJ Sumit तोच लहान आहेस हे मला माहिती नव्हतं, नंतर तू सांगितलंस.
नव्हतो. हा. <laughs> बरोबर.
त्यामुळे मी लहानपणापासून बघतो की रेणुका भक्ती म्हणजे आमच्या घरात सुद्धा आहे यल्लमाचे, तर ते रेणुका भक्ती किंवा त्याचं जे देवस्थान आहे त्याचा एक चांगला तुमच्या घरात बस्थान आहे रेणुकाचं.
बरोबर. बरोबर.
तर त्या बस्थानाचा किंवा त्या भक्तीचा दोन प्रश्न आहेत. म्हणजे तू तुझी भक्ती तरी रेणुकाबद्दलची कशी आहे आई यल्लमाची, आणि तुझ्या आईची भक्ती तर आम्ही बघितली, म्हणजे आईच्या भक्तीबद्दल आणि तुझ्या भक्तीबद्दल ह्याची उत्सुकता आहे आम्हाला की तू त्याच्याबद्दल काय सांगशील.
बरोबर. <laughs> आता मी लहान असल्यापासून म्हणजे आमची कुलदेवी रेणुकाई, आणि आम्ही दरवर्षी सौंदत्तीला जातोय, आम्ही स्वतः गाडी काढतोय. तर ती लहानपणीपासून ती गोष्ट आमच्या घरात असल्यामुळे, किंवा मम्मी तशी ती कर्नाटकची आहे, त्यामुळे तिला कन्नड पण येते, महाराष्ट्रात असल्यामुळे ती मराठी पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने बोलते. आता जेव्हा आम्ही कर्नाटकला जायचो, म्हणजे सौंदत्तीला जायचो, तर हे दरवर्षी आपल्याकडं म्हणजे म्हणजे आपण अनुभवलेलं आहे की जेव्हा जेव्हा आपल्या बस तिकडे जातात तेव्हा मग ते maharashtra Karnataka हे वाद हे होतोयच तिथं गेल्यानंतर, मग ती कायमच होतोय.
बरोबर, तिकडच नाही कायम होतच आलाय.
हा, मग तिथं ती दगडं टाकलेले असतात, मग एसट्या आत सोडत नाहीत. मग तिथं जरा कसं डोंगरावर जे म्हणजे सवदतीवरती जे मेन जे पदाधिकारी आहेत तिथले, ते आमच्या ओळखीचे असल्यामुळे मग त्या गाड्या आत सोडणे, मग ते कन्नडमध्ये त्यांच्यासोबत इंटरॅक्शन करणे वगैरे, या सगळ्या गोष्टी आता आम्हाला तर लहानपणीपासून आम्ही बघत आलोय. दुसरी गोष्ट काय आहे की आमची कुलदेवी असल्यामुळे इथं असू दे, म्हणजे आमच्या घराच्या इथं असू दे, रेणुका नगरमध्ये मंदिरात असू दे, किंवा मग सौंदत्तीला असू दे, किंवा वड्यावरच्या ज्या आंबीला असते त्यावेळी असू दे, प्रत्येक वेळी आम्ही तिथं असतोयच. दुसरा विषय काय की लोकांना म्हणजे भरपूर लोकांना हे मी त्यांच्याकडनं ऐकले की त्यांना भीती वाटते की रेणुका देवी म्हणजे तुमचं लय कडक असेल बाबा किंवा काय.
आता आईपासून कसली भीती आहे, म्हणजे ती यल्लमा आई असं आहे ना, म्हणजे देवी जरी म्हणत असं तर आपण आई यल्लमा असा पण उल्लेख केला जातो, म्हणजे आईची कसली भीती आहे?
हा ते हा हा बरोबर. ते त्या शब्दातच एक यल्लरू अम्मा म्हणजे सगळ्यांची आई म्हणजे यल्लम्मा असं आहे ते. तर ज्या ज्या लोकांना या गोष्टीचा एक काय म्हणतात त्याला की म्हणजे त्याचं उत्तर जर द्यायचंच म्हटलं की बाबा भीती वाटते किंवा काय, असं काय नाही आहे. जसं तुम्ही kolhapurला आल्यानंतर आई अंबाबाई महालक्ष्मीचं दर्शन घेता, ती जशी आहे तशीच रेणुका देवी पण आहे. आणि हे आम्हाला लहानपणीपासून आमच्या नजरेत आहे किंवा आम्ही दरवर्षी ते सगळं बघतोय, त्यामुळे आम्हाला एवढं असं काही वाटत नाही की बाबा भिण्यासारखं किंवा घाबरण्यासारखं त्यात काय आहे. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणला की आईचं आणि तुमचं कनेक्शन
हा, म्हणजे तो त्याचं उत्तर तू देच. त्याच्या आधी आत्ता जो उल्लेख झाला यल्लमा आई, म्हणजे आईचं कसं असते की आई प्रेमळ पण असते, म्हणजे आगावपणा केला तर रपाडा बसतोय, आणि चांगलं काय केलं तर गालावर हात फिरतोय, त्यालाच आई म्हणतात आणि तशीच ती आई आहे.
रागीट पण असतं, बरोबर आहे, त्यालाच आई म्हणतात. <laughs> बरोबर.
पण तुझ्या आईबद्दल पण मला तुला प्रश्न व्हायचा की मला माहिती आहे आई कशी रांगडे आणि कशी प्रेमळ आहे, तर त्याचं सुद्धा उत्तर तू जरासं आम्हाला दे. म्हणजे आई,
मी तुम्हाला लिटरली सांगतो, माझ्या वडिलांनी मला आजपर्यंत कधीच मारलेलं नाही, कधीच हात लावलेला नाही, ओरडलेले पण नाहीत.
हा, आम्ही आईचा मार खाल्लाय 100%.
म्हणजे एवढा <laughs> मी आज पण खातोय.
आई ग,
म्हणजे आता पण तुम्ही जर माझ्या व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर भाड्यापासून सुरुवात असते. तर बरं, इथं पण फिल्टर आहे.
ते त्यांचा फेवरेट शब्द आहे.
हा, इथं तर फिल्टर आहे, म्हणजे सोशल मीडियावरती ते व्हिडिओ जाणार आहे म्हणून भाड्या, नाहीतर आमच्याकडे रची भाषा असतेच कायम घरात.
हेच kolhapur आहे खरं तर. म्हणजे प्रेमानं जी भाषा आपण वापरतोय आणि kolhapur आत म्हणजे मोस्टली आईला ओळखतात सगळेजण. दादा पण मी लहान असल्यापासून दादा ओळखतात. तर त्यामुळे काय होतंय की तिचा राग किंवा तिचं प्रेम दोन्ही माहित आहे लोकांना. भले ती लोकांना भाड्या म्हणून जरी बोलवत असली, अननोन लोकांना सुद्धा, तरी ते लोक जे काय ज्या पद्धतीनं ते घेतात, नाही आपलीच आई आहे, हे जे असते ना, तर ते कुठेतरी प्रत्येक आईमध्ये असते.
नाही, मी ते अनुभवलंय, कारण मला आता परवा दिवशीच कार्यक्रमामध्ये भेटल्या होत्या, त्या मला म्हणल्या, हर्षा काय चालू आहे रे तुझं, नुसतं टीव्हीतच दिसतीस.
अनुभवले. हा. <laughs>
म्हणजे ही त्यांची अगदी आपुलकीची भाषा आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे खरोखर ती एक चांगलं, म्हणजे तो मला वाटतं की आईचा रांगडेपणा आहे ना, वडिलांशी आमचा जास्त संपर्क नाही, पण हा आईचा रांगडेपणा आहे ना, म्हणजे तू जो आता ते तू जे काय असशील आरजे सुमित, हा हा येस
हा, नाही ते रस्त्यातच कुठे, ते एकदम शांत आहे. नाही, मी हे 100% म्हणेन मी की माझ्यामध्ये जे काय आलंय रांगडेपण पण म्हणा किंवा जो एक हळवापणा जो असतो, एक इमोशनल पार्ट जो माझ्या लाईफ मधला आहे, तो सगळा मला तिकडनं देण आहे असं मला काही हरकत नाही. आणि दुसरं म्हणजे काय की kolhapurमध्ये असल्यापासून म्हणजे तुम्हाला मी लिटरली एक एक्झाम्पल देतो. म्हणजे माझी आई जेव्हा वडिलांचं लग्न झालं, आले इकडे kolhapurमध्ये, बिद्रीला आम्ही राहायला होतो त्यावेळी, तर आमच्या बाजूला एक काकी होत्या राहायला, कामत काकी म्हणून होत्या. तर माझ्या आई टिपिकल म्हणजे 10वी नंतर तिचं लग्न झालं, 10वीपर्यंत तिचं शिक्षण कन्नडमध्ये झालंय. तर आता तिला शब्द माहिती नव्हते मराठीतले. तर ती एक दिवस कामत काकींच्यात गेली आणि कामत काकींना म्हणाली की काकी खरकाटा पाहिजे. तर त्यांना काय कळलं खरकाट कशाला पाहिजे. मग ते जरा कॉन्व्हर्सेशन झालं त्यांचं, काहीतरी बोलणं झालं, खरकाट खरकाट, मग कळालं यांना खराटा पाहिजे. <laughs> मग ह्या विषय आता जर तुम्ही तिला माझ्या व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं किंवा तुम्ही पर्सनली जर तिला भेटला असाल तर तुम्हाला माहिती आहे की ती किती बदलल्या.
<laughs>
म्हणजे तिची भाषा असू दे, तिचं राहणीमान असू दे, सगळ्याच गोष्टी. आणि हे सगळं kolhapurनं दिले खरं तर. ते रांगडं पण जे आहे, जे फक्त पुरुषांमध्येच आहे असं नाही, बायकांमध्ये पण आहे kolhapurच्या.
बरोबर. पण आता <clears throat> personal एक तू तब्येत तुझी मी बघितला, म्हणजे ते अनुवंशिक असल्यासारखा असं तब्येतीनं जाडजूड, आता बारीक झालायस. त्याचं कारण म्हणजे बायको खायला देत नाही, कारण बायको जाड आहे आणि तू बारीक आहेस. <laughs> तुझ्या वाटणीचं सगळं बायको खाते का तू जाणून बुजून खाऊन बाबा एक फिटनेस?
नाही, मी टेन्शन घेत नाही, बायको टेन्शन घेते. आणि ते उलट आहे.
अरे उलट झालं.
हा, मग ते कसं आहे, मी निवांत असतोय, माझं डाएट, माझं प्रोफेशनच असं असल्यामुळे काय आपलं आता तुम्हाला पण माहिती आहे, आपल्या प्रोफेशनमध्ये जो दिखताय वो बिकताय.
बरोबर
तुम्ही चांगलं दिसलात तर तुम्हाला चार कामं मिळतात, नाहीतर मग उगाचच बाबा पोट सुटलंय, कसं बी दिसतंय, कुणाला काम द्यायचं का, हे ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
दुसरा विषय म्हणजे आत्ता म्हणजे माझा मुलगा जो आहे तो आता 2 वर्षाचा आहे. त्यामुळे डिलिव्हरी नंतर जे काही स्त्रियांमध्ये जे काही बदल होतात तर त्या गोष्टी आहेत. मग त्यामुळे आमच्यामध्ये ते नेहमी चालू असतंय की मी लग्नाच्या, हे प्रत्येक बाईच्यात असते कदाचित, हे आपण सगळ्यांनी.
ते काय संसार त्याशिवाय.
चालत नाही.
हा, आणि ते मग मी आधी खूप छान दिसत होते, मग आता मी अशी झाले, मग कशी झाले.
<laughs> तर ते काही व्हिडिओ सुद्धा आलेला आहे.
हा,
म्हणजे आता मगाशी सांगितलं आईचं, आई अजून सुद्धा मारते, तर व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे मार खाताना किंवा बायकोचा मार कधी खाल्लायस का?
<laughs> अजून ती वेळ आलेली नाही.
<laughs> म्हणजे तसा अजून वागलेला नाहीस.
<laughs> अजून नाही.
हा, म्हणजे
म्हणजे जरा सांभाळून राहायला लागते. तुम्ही किती तुर्रमखान असला, <laughs> किती तुम्ही मोठे असला तरी तुम्हाला कसं आहे, बायको समोर जरा असं नमतं घ्यायला लागते प्रत्येक वेळी.
<laughs>
तुमचं बरं, मला इथं मला प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही नमतं घेताय काय कसं तुमच्या इथं काय वेगळं आहे?
नाही, इथं मीच वाघ आहे.
<laughs> जरा येऊ देत वहिनी, बघूया विचार तुम्ही आल्यावर. <laughs>
<laughs> बर, आता एक की आपण आता कोल्हापुरी भाषा म्हणजे तू जी भाषा सांभाळलीस त्याचा खरोखर अभिमान आहे. म्हणजे ते कोल्हापूरचा रांगडे पण तू सोडलेलं नाहीस. म्हणजे मी जर काय आता म्हटलं की मला जर असं म्हणजे मी पण स्टेज शो केले किंवा थिएटर केले, थिएटर आर्टिस्ट म्हणजे फार माझ्यापेक्षा बरेच कलाकार आहे.
बरोबर.
मी एक हाऊस म्हणून ते थिएटर आर्टिस्ट म्हणून काम केलं.
हा.
त्यात भाषेचा प्रॉब्लेम आला, शुद्ध न आणि न याच्यामध्ये असं ते तुला त्या kolhapur भाषेमुळे आम्ही ऐकलं की रिजेक्शन हे तुझं झालेलं, त्याच्याबद्दल तो काय किस्सा आहे आणि त्याच्याबद्दल काय सांगशील?
बरोबर. होय. ऍक्च्युली मी ज्या रेडिओची माझी सुरुवात झाली होती, मी जिथं इंटर्नशिप करत होतो, तर तिथं मी टिपिकल कोल्हापुरी, म्हणजे कट्ट्यावर बसलेलं पोरगं कसं कोल्हापुरी बोलते तशी माझी भाषा होती त्यावेळी. तर त्यावेळी मला मी 2 वेळा इंटरव्ह्यू दिला. 2 वेळा इंटरव्ह्यू दिल्यानंतर त्यांनी मला सांगितले की बाबा तुझी भाषा टिपिकल kolhapur आहे, जी रेडिओला चालत नाही. बरं, त्यांचं पण बरोबर आहे, कारण काय होते माहिती आहे का, तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट, आता तुम्ही थिएटर केलंय, थिएटर करत असताना तुम्ही जर टिपिकल कोल्हापुरी नाटक करणार असाल तर ते रिजनल तिथल्या पुरतं राहतंय ते.
बरोबर.
पण एक सोफिस्टिकेटेड लँग्वेज असते जी बाबा प्रत्येकाला कळली पाहिजे. म्हणजे जसं आता कोल्हापुरात सुद्धा फक्त कोल्हापुरीच माणसं राहतात असं नाही, कोल्हापुरात आपल्या आजूबाजूची जेवढी सगळी लोक आहेत ती राहतात. पुण्यात असलं तर आपण बघतोय पुणे मुंबईमध्ये भरपूर आहेत, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम maharashtra सगळी लोक देतात. मग त्यांना ती भाषा समजणं पण गरजेचं आहे. आपण डबरं बिबरं म्हणायला लागलो, डाम बिम म्हणायला लागलो तर त्यासनी काही कळणार नाही.
<laughs> बरोबर.
तसंच आहे म्हणजे विदर्भातली भाषा किंवा मराठवाड्यातली भाषा तसलं काही शब्द असतील तर ते आपल्याला कळत नाही. नागपूरची भाषा कुठं आपल्याला कळणार त्यांचं काय नेमकं.
नाही, तशाच आपल्या आता कोल्हापुरी भाषेमध्ये आपण भावा कसा आहेस रे, जेवलीस का नाहीस, कुठं बोंबलत फिरालीस, हे आपलं.
हा, जेवले नाही. हा
पण आपल्या ह्याच्यातच म्हणजे आपल्या कोल्हापूरच्या जवळच म्हणजे आता तू जर काय गगनबावडा बाजूला करवीर, गगनबावडा, कळी या भागात गेलास तर तिथला एक टोन वेगळा आहे.
हा, बरोबर. वेगळा आहे, वेगळा.
कागलच्या पुढे गेलास गडहिंग्लज, आजरा, चंदगड, चंदगडचा तर खूप म्हणजे हा असा तो तो लहेजा वेगळा आहे, म्हणजे शब्दात सुद्धा फरक आहे.
तिकडचा एक वेगळा आहे तो, म्हणजे कर्नाटक आणि जरासा आपला मिक्स आहे तो. बरोबर बरोबर.
आणि इकडच्या आजरा, भुदरगड, राधानगरी इकडे गेलास तर शब्द आहे. म्हणजे ते काय आता काही म्हणतात नाही हे तुम्ही लईच ग्रामीण आहे, तर ग्रामीण नाही, तो आमच्या भाषेचा.
हा हा. ह्याचा अनुभव मला आला.
हा
मी जेव्हा छत्रपती संभाजीनगरला जॉब करत होतो, मी एका रेडिओमध्ये काम करत असताना मला तिथं हे बोललं जायचं.
यार तुमची भाषा लई गावठी आहे रे. मग त्यांची भाषा पण म्हणाले लई गावठी बोलतो राव तू, तर तिकडची त्यांची भाषा.
हा.
मग मी म्हटलं की आमची भाषा गावठी नाही, आमची भाषा रांगडी आहे.
बरोबर.
आमच्या भाषेत एक वेगळा गोडवा आहे, ज्याला माहिती आहे की बाबा मी एखाद्या व्यक्तीबद्दल जर काय बोलत असू किंवा मी एखाद्या व्यक्तीला जर काय बोलत असू तर मग त्याला माहिती आहे समोरच्या माणसाला की मी काय बोलायला लागलोय. म्हणजे जसं आपल्याकडचं प्रत्येक प्रत्येक पॉडकास्टमध्ये, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये प्रत्येक कोल्हापुरी माणूस हे सांगतोयच किंवा आमच्याकडे जी दिली जाणारी टिपिकल एक शिवी आहे तिचा, त्या शिवीचा अर्थ कशा पद्धतीनं आम्ही देतोय, रागात असू दे, प्रेमात असू दे, एक्सप्रेशन असू दे, म्हणजे आम्हाला काहीतरी भारी झाले, एक्साइटमेंट असू दे, आम्ही प्रत्येक वेळी ते शब्द वापरतोय, पण समोरच्याला कळणं महत्वाचं आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता ह्यो विषय सुरू असताना मला जेव्हा मी इंटरव्ह्यू दिला तेव्हा मला ते सांगितले की बाबा तुम्हाला सोफिस्टिकेटेड लँग्वेज आली पाहिजे, त्याशिवाय तुमचं काय बाबा रेडिओमध्ये काय होऊ शकत नाही. बरं, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा मी एक जॅक पक्या नावाचं एक कॅरेक्टर होतं रेडिओवरती आधी, तर तसं काहीतरी तू सुरू कर असं मला सांगितलं, ज्याला स्पार्कलर म्हणतोय आपण.
बर.
तर त्याच्यामध्ये असं होतं की मी जवळपास 20 ते 22 स्क्रिप्ट लिहिल्या होत्या टिपिकल कोल्हापुरी भाषेत, त्या रेकॉर्ड केल्या. त्याच्यामध्ये मुद्दा पण असा होता की शालूतनं जोडा हा प्रकार मला करायचा होता, कुठल्याही नेत्याचं नाव घ्यायचं नाही, कुठल्याही पार्टीचं नाव घ्यायचं नाही, पण तुला मुद्दा मांडायचा आहे.
ओके.
मग फॉर एक्झाम्पल काय आहे की आपण कावळा नाक्याला गेल्यानंतर आपण महाराणी ताराराणीचा पुतळा बघतोय आपण, तर त्याच्यावरती धूळ पडलेली. मग त्याचा मी मुद्दा कसा मांडला, भौतिक युद्धातनं डायरेक्ट इथंच आला वाटतं, इथंच आला वाटतं घोडा, एवढी धूळ बसली आहे यायला. आपल्याकडे कसं आहे माहिती आहे काय, नुसतं मोर्चा काढायचं म्हणलं की तिथं चौकात यायचं, धुणार कोण पुतळा. मग त्या ज्या स्क्रिप्ट मी रेकॉर्ड केल्या त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितले की बाबा असं काहीतरी करू शकतो आपण, शालूत जोडा मारून कोणाचं नाव न घेता आपण ते करू शकतो म्हणून. मग मी म्हटलं की ठीक आहे. पण ते सुद्धा 1.5 वर्ष ते काम केल्यानंतर सुद्धा मग ते म्हटले की नाही आता काय होऊ शकत नाही, ज्यांनी तुला हे सांगितलेलं ते काय आता सध्या नाही आहेत आपल्यासोबत काम करत, मग ते पण नाही आणि त्यांचं डिसिजन पण काय मॅटर करत नाही. मग मी म्हटलं की अरे मग तुम्ही हे एवढं 1.5 वर्ष मला का करायला लावलं म्हणून.
बरोबर.
पण ठीक आहे, मी म्हणतो की मला शिकायला मिळालं, ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, अनुभव आला.
अनुभव एक आला. डिप्रेशन मध्ये तू मध्यंतरी गेला होतास आणि डिप्रेशन हे कशामुळे आलं आणि त्यातून बाहेर कसा पडलास याच्याबद्दल पण जरासं सांगितलंस तर लई बरं होईल.
काय असतंय की तुम्ही जेव्हा एखाद्या पॉइंटला पोहोचताय लाईफमध्ये, एक पीक पॉइंट असतो प्रत्येकाच्या लाईफमध्ये, तिथं पोहोचल्यानंतर आपल्याकडे म्हणजे kolhapur असू दे किंवा मराठीमध्ये एक म्हण आहे, शिंग फुटल्यात काय, ते प्रत्येकाच्या लाईफमध्ये तो मुवमेंट येतोच.
नाही, दात आल्यात काय?
<laughs> जरा असं सॉफिस्टिकेटेड ठेवायचं होतं म्हणून. <laughs> तर माझा झाला होता विषय तोच की मी छत्रपती संभाजीनगरला जेव्हा मी जॉब करत होतो तर तेव्हा लॉकडाऊनचा पिरियड होता, व्हिडिओज व्हायरल होते, लोक ओळखत होते, फॉलोअर्स वाढत चालले होते.
<laughs>
आणि नेमकं मला एका कंपनीनं ऑफर केली की तुम्ही आमच्याकडे ॲज अन आर्टिस्ट म्हणून तुम्ही आमच्याकडे जॉईन व्हा म्हणून, आणि तुम्ही ह्या जॉब वगैरे जेवढं मिळते ते आम्ही तुम्हाला महिन्याला देऊच, पण तुम्हाला अजून काही कामं जर येतील म्हणजे पिक्चरची किंवा सिरियलची, ॲज अन ॲक्टर म्हणून मला त्यांनी अपॉइंट करायचं त्यांनी ठरवलं होतं.
झालं सगळं, साईन वगैरे झाली, माझं काय म्हणतात 11,000चं मला टोकन मिळालं, म्हणून मग मी जॉब सोडला. तर तेव्हा शिंग फुटलेली मला. जॉब सोडला आणि ह्यांनी काय सांगितले की लॉकडाऊन आता काही कामं नाहीत काय नाही, बसा बोंबलत दोन्हीकडे, इकडे बी नाही तिकडे बी नाही, असं झालं. आता घरच्यांचं काय असते की बाबा कमवतं पोरगा आहे आणि पीक पॉइंटला आहे आयुष्याच्या, लोक ओळखायला लागल्यात, सगळं व्हायला लागलं आणि तिथं तू नोकरी सोडून घरात बसलायस. बरं, घरात लॉकडाऊन असल्यामुळे घरात बसून तुझा मला पगार मिळत होता, कट होत नव्हता, काय नव्हता. आणि तिथं जेव्हा नोकरी सोडली तेव्हा ऑब्व्हियसली परत मग घरातले बोलायला लागले, कशाला हे असलं काय तर तुला सुचलं आणि ह्या होत्या ते सगळं झालं. त्यामुळे मग ते खूप जास्त हे करत गेलं, मला ट्रिगर करत गेलं. त्या गोष्टीमध्ये मी डिप्रेशनमध्ये गेलो.
बरं, बाहेर पडलास लवकरच.
मग भरपूर गोष्टी झाल्या. बाहेर पडलो म्हणजे काय झालं की लॉकडाऊन जसं संपलं, बरं डिप्रेशनमधनं बाहेर पडायचं रिझन पण हे होतं की सोशल मीडियानं मला तसं सपोर्ट केला. माझे व्हिडिओ तर चालत होतेच, पण मला फॉरेनमध्ये आपले म्हणजे कोल्हापुरातली जी लोक जी फॉरेनला राहायला होती तर त्यांची ती पण काही कलाकार लोक होती, तर त्यांनी थोडं प्रमोशन दिलं, त्यांची गाणी प्रमोट करायचं काम माझ्याकडे आलंय. मी चांगले पैसे कमवले त्या पिरियडमध्ये. त्यामुळे मला असं कुठं वाटलं नाही का बाबा जॉब सोडून कुठं चूक केली.
महात्मा गांधींनी साथ दिली म्हणायची डिप्रेशन मध्ये बाहेर.
<laughs>
दुसरं, आता सध्या तुझे kolhapurबद्दल म्हणजे व्हिडिओ बरेच गाजतात, म्हणजे kolhapur गेलं खड्ड्यात, तर याच्याबद्दल मग मी सुद्धा एक राजकीय पक्षाचा पदाधिकारी, पण मी हे राजकारण विरहित सगळं करतोय, म्हणजे जे काय असेल ते मी प्रश्न विचारणार.
बर.
kolhapurच्या खड्ड्याबद्दल तू जे व्हिडिओ करतोयस ते खरोखर एक kolhapurचा त्रस्त नागरिक म्हणून करतोयस का काही त्याच्या मागे राजकीय काही हेतू आहे काय? म्हणजे तसं झालंय पण, म्हणजे तुला पण माहिती आहे की काही पोस्ट झाल्या तुझ्याबद्दल, म्हणजे तू त्यात खड्ड्यात पडलास म्हणून असं झालं, म्हणजे ते त्याबद्दल जरा असं उत्सुकता आहे.
होय होय, 100%. नाही, काय आहे की आता आम्ही रेडिओत काम करत असल्यामुळे आम्ही न्यूज मध्ये काम करत नाही, न्यूज मीडियामध्ये आम्ही काम करत नाही. न्यूज मीडियाचं काय असते की बाबा एखाद्या पक्षाकडनं बोलणं किंवा प्रत्येक पक्षाकडनं बोलणं आणि तो मुद्दा उचलून धरणं.
बरोबर, नागरिकांच्या बाजूच्या व्यथा मांडणं हे न्यूजचं काम आहे.
रेडिओमध्ये हा बरं, असं पण आहे की नागरिकांच्या व्यथा पण मांडतात आणि काही पॉलिटिशियन्स कडनं पण ते व्यथा मांडतात, म्हणजे आमचं बाबा हे काम आहे असं. रेडिओमध्ये काय आहे की तुम्हाला रिलिजियस गोष्टी बोलायच्या नाहीत म्हणून आम्हाला पहिल्यांदा सांगितलं जातं, किंवा कुठल्याही राजकारणी माणसाबद्दल किंवा राजकारणाबद्दल कुठल्याही पक्षाबद्दल तुम्ही काहीही बोलू शकत नाही असं मला प्रत्येक वेळी सांगितलं जातं. सेन्सिटिव्ह विषय आहेत, त्यामध्ये मांडणं, आम्ही एंटरटेनमेंटमध्ये येतो, आम्ही जरी मीडियामध्ये काम करत असलो तरी आम्ही एंटरटेनमेंट फील्डमध्ये येतो. हा, पण तुम्ही सामाजिक मुद्दे मांडू शकता. kolhapur आणि मी हे लहानपणीपासूनच एक वेगळं नातं आहे. माझं शिक्षण, माझा जन्म सगळं इथं झाल्यामुळे काय विषय की मला kolhapurबद्दल ती तळमळ आहे. मी पुण्यात आता काम करत असलो तरी मला लोक म्हणतात, अहो तुम्ही kolhapurात असताय ना? नाही, मग मी इथं सांगायला लागते 4 वर्ष झालं मी पुण्यातच आहे. मग मला कुठेतरी असं वाटलं की अरे मी रोज ऑफिसला जाताना जो रोड माझा रेग्युलर रूट आहे, एवढे रस्ते चांगले आहेत तिथे. JM road म्हणजे गेली 35-40 वर्ष जर बघितले, JM रोडवरती एक खड्डा नाही जंगली महाराज रस्त्यावर जर तुम्ही बघितला तर.
मग kolhapur आत मग काय प्रॉब्लेम काय? kolhapur आतले नेते एवढे श्रीमंत आहेत, kolhapur आतलं पब्लिक एवढं अग्रेसिव्हली प्रत्येक गोष्टीत पुढाकार घेतंय, मग ते गणपती मंडळाचा असू दे नाहीतर आणि कुठल्या गोष्टीचा असू दे. मग kolhapur फक्त माणुसकी, तांबडा पांढरा रस्सा, आई अंबाबाई महालक्ष्मीचं मंदिर आणि kolhapur चप्पल एवढ्या पुरतं आहे का बाबा? हे म्हणून तुमचा विकास होतोय का? तर नाही. मग कुठंतरी मुद्दा एखादा उचलून धरणं खूप गरजेचं आहे, म्हणून ही सिरीज सुरू केली. आणि त्याला नाव पण तेवढं अग्रेसिव्ह दिलं, kolhapur गेलं खड्ड्यात, म्हणजे लोकांना असं वाटू दे.
त्याला प्रतिसाद पण चांगला मिळालाय. पण काय होतं की आता काही वेळेला असे ज्यावेळी सामाजिक प्रश्न वाटते तर त्यावेळी असं वाटतं की याला तू जर असं आमदार तू झाला पाहिजे, जसे कॉमेडी द्या, नगरसेवक तुझ्यासारखा पाहिजे, मग असं सगळं होतंय.
जबरदस्त मिळाला, झाला पाहिजे. <laughs> या आल्यात कमेंट मला.
तसं काय, कारण आता महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे वारं सध्या ते सुरू झाले.
बरोबर.
तसा काय विचार आहे काय राजकारणात यायचा?
नाही, राजकारणात यायचा असा कुठलाही माझा कुठलाही काही विचार नाहीये. कारण काय होते माहितीये काय, सामान्य नागरिक असताना तुम्ही जेवढे प्रश्न मांडू शकताय, जेवढं तुम्ही मुद्द्यावरती बोलू शकताय, तेवढं तुम्ही राजकारणात गेला की त्याबद्दल बोलणं जरासं अवघड होतंय. म्हणजे तुम्ही एक्झाम्पल काय म्हणजे म्हणायचं म्हटलं तर एका कुठल्या तरी पक्षात असताय तुम्ही, मग तुम्ही सत्ताधारी पक्षात असू दे नाहीतर तुम्ही विरोधी पक्ष नेते असू.
म्हणजे माझ्यासारखं व्हायचं नाहीये तुला.
<laughs> मला फक्त सामाजिक मुद्दे मांडायचे आहेत. लोकांचा सपोर्ट असला तर ते मला एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून असू दे किंवा एक जे मला फेम मिळाले, म्हणजे RJ म्हणून असू दे किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून असू दे, जी लोक मला ओळखतात, तर त्यांच्या प्रेमापोटी जे त्यांनी मला आतापर्यंत डोक्यावर घेतले, त्यांच्या मनातले प्रश्न जर मला मांडायला मिळत असतील अशा पद्धतीने, तर मग त्यापेक्षा ते राजकारण बाजूला ठेवून आपण तिथं काम केलेलं बरं असं मला वाटतं. त्यामुळे राजकारणात उतरायचं पण नाही.
पण सोशल मीडियावर हे सगळे प्रश्न मांडून ही कामं होतात असं तुला वाटतंय का? म्हणजे काय त्याचा
100%. म्हणजे आता काय होतं, ह्याच्या आधीपर्यंत काय होतं की तुम्ही प्रत्येक वेळी, म्हणजे आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून बघत जरी आलो तरी प्रत्येक गोष्टीत मग एक सभा घ्यायची, म्हणजे भगतसिंग असू देत किंवा लोकमान्य टिळक असू देत किंवा बाकी सगळे जेवढे स्वातंत्र्य सैनिक जेवढे झाले, हा
बरेच जण आहेत. म्हणजे त्यावेळेचा विचार करायला तर मग आपण संत तुकाराम महाराजांच्या पासून ते, कारण ते पण एक त्यावेळेचे क्रांतिकारकच म्हणायला लागतील की ज्यांनी अशी हा
हा आत्तापर्यंत बरोबर. किंवा आपले मावळे पण जेव्हा आपल्या महाराजांच्या सोबत ते होते, युद्ध असले की त्यांची एक टीम जी तयार व्हायची तेव्हा एक एक आपण असं म्हणा की एक लेक्चर, म्हणजे आत्ताच्या भाषेत जर म्हणायला गेलं तर महाराजांच्याकडनं एक लेक्चर किंवा एक पॉझिटिव्ह थॉट त्यांच्यापर्यंत तो पोचला जायचा आणि मग त्या कामाला सुरुवात व्हायची.
बरोबर बरोबर,
आता तेव्हा त्या गोष्टी होत्या. जसा काळ बदलला, जनरेशन चेंज झालं, तसं मग बाकीच्या गोष्टी बदलत गेल्या. मग पेपर आले, मग रेडिओ आले किंवा मग न्यूज चॅनल्स आले. आत्ता सोशल मीडियाचा वार आहे. मग सोशल मीडियावरती भरपूर इन्फ्लुएन्सर्स आहेत. ती कॉमेडी करणारे पण आहेत, इमोशनल कॉन्टेंट करणारे पण आहेत, सामाजिक मुद्द्यांच्यावरती बोलणारी पण आहेत, काही फालतू कॉन्टेंट करणारे पण आहेत. म्हणजे ज्याला काय दांडी शेंडी काहीच नसते, पण उगाचच काय करायचं म्हणून करायचं.
अर्थच नाही. बरोबर
मग मला एक गोष्टीचा अभिमान आहे की बाबा मी ह्या गोष्टी जर उचलून धरत असेल तर त्या होत असतील, कारण ह्याच्या आधी सुद्धा आवाज उठवलाय. म्हणजे मी स्वतः पुढाकार घेऊन आम्ही ज्योतिबा डोंगर सफाई केलेली आहे, किंवा आम्ही पंचगंगा क्लिनिंगसाठी आम्ही जेवढी आमची कम्युनिटी होती इन्फ्लुएन्सर कम्युनिटी, तर आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. राहिला विषय आपण कमानीबद्दलचा असू दे, कमानीबद्दलचा सुद्धा विषय असू दे किंवा बाकी अजून कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या असतात तर त्याच्याबद्दल सुद्धा आवाज उठवला आणि ती कामं झाली. बरं, याच्यामध्ये अजून एक विषय, जेव्हा माधुरी हत्तीणीबद्दलचा विषय झाला होता तेव्हा आपण सुद्धा त्याच्यामध्ये अग्रेसिव्हली <laughs> ते कोल्हापुरी पायथ्याला बसणं गरजेचं होतं, नको तिथं.
दोघांनी मिळून आपण आगाऊपणा करणाऱ्याला पायथन काढलेला आहे आणि बसलं की पक्क्यात बसला आणि ते व्हिडिओ डिलीट झाला.
हा, <laughs> मग ते नको तिथं बोलले की मग आता मी तेच म्हणतोय की इथं सोशल मीडियाचा फायदा झाला की नाही, पण त्यामुळे मला वाटते की एकट्या कोणीतरी बोलून तो मुद्दा होत नाही.
100% झाला. आणि तो बोललेला मुद्दा बाकीच्यांनी उचलून धरला तर त्याला जनतेचा आवाज म्हणता येतो.
हा, एक्झॅक्टली. मग त्यामुळे कसं आहे की तुम्ही एकत्र येण्यासाठी हा एक आत्ता सध्याचा प्लॅटफॉर्म आहे आणि याचा योग्य पद्धतीने जर तुम्ही वापर करत असला तर 100% कामं होतात.
पुण्याची डेव्हलपमेंट म्हणजे आता हे खड्ड्याबद्दल बोललास त्याच्याबद्दल तू एक जंगली महाराज रोडचं जे JM रोडचं दिलास, तसं तर कोल्हापूरच्या बद्दल तुला म्हणजे तू एक कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करतोस, मग ते आणि kolhapur ती जी डेव्हलपमेंट आहे तिथं कुठेतरी आपण कमी पडतोय, हा त्याबद्दल तुला काय बोलावं असं वाटतंय?
बरोबर. हा, 100% कमी पडतात. आता होतंय काय माहितीये काय, म्हणजे पुणे हे फक्त पुणे नाहीये. तुम्ही बघितलं तर हिंजवडी असू दे, मोशी असू दे, मुळशी असू दे, पिंपरी चिंचवड असू दे, हे सगळं पुण्यात काउंट होते, बरोबर. पुणे वास्ट व्हायचा मुद्दाच तो होता की त्यांनी सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये सामावून घेतल्या आणि मग त्या सगळ्या, आता जेवढे IT hubs आहेत ते सगळे हिंजवडीला आहेत, बरोबर.
बरोबर
पुण्यात सिटीमध्ये कुठला आहे का? नाही, पेठा सिटीमध्ये.
बरोबर.
आपल्याकडे प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आपल्याकडे पण त्या गोष्टी आहेत, पण आपल्याला ते मग बाकीच्या गोष्टी जसं की हद्दवाढ नको आहे, पाणीपट्टी आम्हाला लई भरायला लागते, घरफाळा आम्हाला लई भरायला लागते, म्हणून त्या सगळ्या गोष्टी आपण बघतोय की नको आहेत म्हणतात लोक. पण एक कोल्हापूरचा एक साधा मुलगा ज्याला कोल्हापूरमध्ये स्वतःच्या आई वडिलांच्या जवळ, स्वतःच्या मित्रमैत्रिणींच्या जवळ राहायचं आहे किंवा आपल्या रिलेटिव्ह जवळ राहून काम करायचं आहे, सकाळी कामावरती जाऊन संध्याकाळी घरला आल्यानंतर फॅमिली टाइम एन्जॉय करायचा आहे, त्याला जर हे सगळं सोडून जर दुसऱ्या सिटीमध्ये जाऊन काम करावं लागत असेल तर आपण इथं हारलोय म्हणायला काय हरकत नाही. म्हणजे kolhapur इथं 100% मागं पडलंय. मग ह्याच्यामध्ये आता ते म्हणजे नेते जबाबदार आहेत का अजून कोण जबाबदार आहे हे सगळ्या जनतेला माहित आहे, हे सगळ्याच लोकांना माहित आहे. सोशल मीडिया वापरणारे असू देत किंवा रेग्युलर कट्ट्यावर बसून चर्चा करणारे असू देत, सगळ्यांना माहित आहे काय विषय आहे.
आता आपण शेवटाकडे जाऊया. सुम्या हा RJSumit नसता तर काय असता?
मी एकतर फुटबॉल प्लेअर असतो किंवा मी एकतर ऍक्टर असतो.
म्हणजे कोल्हापुरी फुटबॉलर, फुटबॉल खेळाडू.
पण मी नॅशनल इंटरनॅशनल लेवलला खेळलो असतो नसतो ते नंतर विषय. पण मी स्कूलमध्ये असताना, शाळेत असताना मी मिडल स्कूलचा स्टुडंट आहे. मग तिथं असताना कसं होतं की आमची टीम होती आणि आम्ही अंडर 14 अंडर 17 सुब्रतो मुखर्जी कप आम्ही दोन्ही वेळा पाहिलोय. त्यामुळे मग तो एक कॉन्फिडन्स होता. राईट हाफ असल्यामुळे कसं की कॉन्फिडन्स होता, तेव्हा आपण काय याच्यात करू शकतोय. पण जेव्हा कॉलेज म्हणजे बाहेर कशी संपली माझी, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतलं,
तुम्ही 8 वर्ष एका शाळेत शिकताना 8 वर्ष तुमची एकच टीम असते. ती टीम, त्या टीममध्ये असणारे मेंबर जे आहेत ते सगळे जेव्हा बाकी बाहेरच्या लोकेशनचे असतात, म्हणजे कोणी साताऱ्यात होतं, कोणी फलटणला होतं, कोणी kolhapurला होतं, कोणी पुण्याला होतं, ती टीम कुठली किंवा तुमचा अवघड होतो. तुम्हाला एखाद्या नवीन टीममध्ये जाऊन जेव्हा जॉईन होत आहे तेव्हा परत तुमची ती पोझिशन मॅटर. सो ते माझं तसंच झालं, कॉलेज संपल्यानंतर ते सगळं बोंबलले, त्यामुळे फुटबॉलचा माझा काय परत कधी संबंध आला नाही. दुसरी गोष्ट, मी आरजे होण्याच्या मागे एक सगळ्यात मोठं रिझन होतं की मला ऍक्टिंग फील्डमध्ये घुसायचं आहे.
ते ऍक्टिंग बोलतोस मग आणि कशा पद्धतीने गेलं?
हा, ऍक्टिंग फील्डमध्ये घुसायचं म्हटलं तर मग काय की तुम्हाला कनेक्शन सगळ्यात महत्वाचे. मग कनेक्शन कसे होतील तर आपण रेडिओला येणारे, इंटरव्ह्यूला येणारे सेलिब्रिटीज यांच्यासोबतचं बोलणं, यांच्यासोबतचे कनेक्शन झाले किंवा तिकडं आपला मार्ग जरासा मोकळा होईल असं कुठेतरी डोक्यात होतं. मी केलीच होतं म्हणजे रेडिओमध्ये आल्यानंतर मी भरपूर गाणी पण केली, मी शॉर्ट फिल्म्स केल्या. बघू इन फ्युचर जर एखादी मूवी जर आली तर मग पण
पण आता मगाशी तू बोलता बोलता म्हणलास की पोझिशन चेंज झाल्यावर अडचण होते, तुझी एक टीम झाली तर दुसरी टीम. शेवटचा प्रश्न आहे.
बरोबर, राजकारण
ते मगाशी मी म्हटलं की आता हे सुन्यासारख्या निघाले पाहिजे, सुन्यासारखा आमदार पाहिजे, असं ते मस्त भारी मानायला लागली तिच्या एका व्हिडिओ रस्ता करून टाकला, असं सगळं जे आहे. तसं तर जर काय झाले तर तुला जर काय तू फुललेच होती यांना कंप्लीट कंप्लीट याला हरभऱ्यात आलं सगळं फुलले कंप्लीट असं जे आहे ते समज जर चुकून फुललंस तर कुठल्या राजकीय पक्षात जाशील?
आता विषय काय होतो माहिती आहे काय, एखाद्या कुठल्या तरी पक्षात, मी जसं मगाशी पण म्हटले की आम्ही रेडिओमध्ये असल्यामुळे एका कुठल्या पक्षाकडनं बोलणं आणि मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून जर सोशल मीडियावरती कोणते मांडत असेल तर मला त्या पक्षात गेलं की मग परत मला तो पक्ष जर समजा सत्ताधारी पक्ष असला मग तिथं ते भ्रष्टाचार असू दे नाहीतर बाकी कुठल्याही गोष्टी असू देत, मग त्यांच्या पद्धतीनंच काम करावं लागणार, बरोबर. विरोधी गटात जर मी गेलो तर मग त्या सगळ्या गोष्टी विरोधी पक्ष जे काय असतात त्यांच्यानुसार मला ते चालणार. त्यापेक्षा मला मी कधी जरी गेलोच राजकारणात तर मला वाटतं की मी अपक्ष गेलो बरं. कुठलं पक्ष
अपक्षाचा तो स्कोप असा किती मिळणार आहे किंवा किती, कारण आता राजकीय परिस्थिती जर बघितली म्हणजे अपक्षाला आता एखाद्यानं नुसतेच्या जनतेच्या जीवावर काही इन्फ्लुएन्सरनी चित्रपटामध्ये सुद्धा ट्राय केला पण तिथं पण त्यांना चांगल्या पद्धतीने ते सक्सेस झाले नाही. आणि राजकीय म्हणजे फॉलोअर्स दाखवाय आणि मतं 200 पडली असं सुद्धा काही आहे, म्हणजे हे अनुभव आहे. म्हणजे तर मग ते कसं होऊ शकतं?
नाही, एक मला एक गोष्ट जसं तुम्ही म्हणलाय की आपल्या जी लोक की नाही फुलवणारे लय, अरे यार तुझ्या कोण नाही म्हणणार, तू नुसतं उभार नाही, सगळी सगळी मदत करू आणि चार बंद पडतात, मग त्यापेक्षा ते न केलेलं बरं.
हा
म्हणजे तुम्हाला जर माहिती आहे की नाही तुम्हाला मिळणारा सपोर्ट हा जेन्युअन सपोर्ट आहे तर तुम्ही पहिल्यापासून त्या गोष्टीमध्ये उतरा. नाही तर तुम्हाला जर माहिती आहे की नाही नाही हे धोका देणार आहे 100% आता फुलवायला, त्यापेक्षा ते स्वतःच्या अवलंबन केल्यापेक्षा बरं.
व्हिडिओ तर हा असा होता RJ Sumit, ज्यानं आपला एकही प्रश्न टाळला नाही. सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि कोल्हापुरी भाषेत, कोल्हापुरी स्टाईलने दिलेली आहे. त्यामुळे आमचा सुद्धा, कारण मी प्रश्नाची उत्तरं बरीच दिलेली आहे आजपर्यंत, पण प्रश्न विचारण्याचा हा माझा पहिलाच प्रसंग होता. त्यामुळं सुमित, तुझं सुद्धा स्वागत आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं आम्ही तुझा आभार मानतो. आणि परत जर काय काही संधी अशाच पद्धतीची मिळाली तर तुझा सपोर्ट हा आम्हाला राहील, हेच या ठिकाणी आम्ही व्यक्त होतो. आणि परत एकदा तू वेळात वेळ काढून दिलास त्याबद्दल तुझा आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
अशाच कोल्हापूरच्या रांगड्या इन्फ्लुएन्सर सोबत आपण गप्पा मारणार आहोत कॉफी विथ इन्फ्लुएन्सर.
हर्षल सुर्वे आणि Rohan Swami production presents coffee with इन्फ्लुएन्सरचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.